नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण ताजं वाटण बनवून पावटा भात बनवणार आहोत. नेहमीच आपण मसाले भात, मटार भात बनवतो, पण तुम्ही एक वेळ हा पावटा भात बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. पावट्याची भाजी आपण नेहमी करतो, मग आता करून पहा असा मस्त मसालेदार पावटा भात. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर पावटा भात बनवण्यासाठी इथे मी एक कप छान ताजा असा सोललेला पावटा घेतला आहे. त्याचबरोबर इथे दीड कप मी बासमती तांदूळ घेतला आहे. तुम्ही तुम्हाला आवडणारा कोणताही तांदूळ घेऊ शकताय, फक्त ज्याचा भात मोकळा होईल असा तांदूळ तुम्ही वापरा. आता हे तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया. दोन ते तीन वेळा चांगले धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ व्यवस्थित असे धुवून घेतल्यानंतर यात पाणी घालून वीस मिनिटे तांदूळ भिजत ठेवायचा आहे. तांदूळ भिजत आहे तोपर्यंत आपण भातासाठी लागणारे वाटण बनवूया. एका मिक्सरच्या भांड्यात दोन चमचे भाजलेले सुके खोबरे घेत आहे, तसेच एक इंच आल्याचे काप व आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. त्याचबरोबर आठ ते दहा पुदिन्याची पाने घालत आहे. पुदिना वापरल्यामुळे भाताची चव खूप वाढते. तसेच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेत आहे. आता यात पाणी न घालता हे वाटून घेऊया. याचे दरदरीत असे वाटण बनवून घ्यायचे आहे. हे पहा, भातासाठी लागणारे वाटण तयार झाले आहे. वाटण तयार केल्यानंतर भात बनवण्यासाठी एक कुकर घेतला आहे. आता या कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल घालूया. तेल थोडंसं गरम झालं की यात काही खडे मसाले घालायचे आहेत. इथे मी दोन तमालपत्राची पाने, एक चमचा जिरे घेतला आहे, पाच ते सहा लवंगा, सात ते आठ काळी मिरी, एक स्टार फूल, दालचिनीचा तुकडा, एक जावित्रीचा तुकडा व दोन हिरवी वेलची घेतली आहे. खडे मसाले काही सेकंद परतून घेऊया. खडे मसाले काही सेकंद परतून झाल्यानंतर यात उभा पातळ चिरलेला कांदा घालूया. इथे मी एक मोठा कांदा असा उभा पातळ चिरून घेतला आहे. कांदा चांगला हलका सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा घातल्यावर मी गॅस मीडियम ठेवला आहे व तो परतून घेऊया. हे पहा, असा कांदा हलकासा सोनेरी झाला की यात दोन हिरव्या मिरच्या घालत आहे. तुम्हाला आवडत असल्यास वाटणात देखील हिरवी मिरची घालू शकताय. आता लगेचच यात केलेले ताजे वाटण घालूया. वाटण घातल्यावर गॅस लो करायचा आहे. आता हे वाटण दोन मिनिटे परतून घेऊया. खूप जास्त परतायचे नाही, नाहीतर ते खाली लागण्याची शक्यता असते. हे पहा, वाटण असं थोडंसं परतल्यानंतर यात टोमॅटो घालूया.
इथे मी एक छान पिकलेला टोमॅटो बारीक कट करून घातला आहे. टोमॅटो अगदी मिनिटभरच परतायचा आहे. टोमॅटो थोडासा परतून घेतल्यानंतर यात काही मसाले घालूया. सुरुवातीला इथे मी अर्धा चमचा हळद घालत आहे. तसेच एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालत आहे. एक चमचा धने पावडर व अर्धा चमचा जिरे पावडर घालूया. तसेच एक चमचा गरम मसाला सुद्धा घातला आहे. त्याचबरोबर चवीनुसार यात मीठ सुद्धा घालूया. आता हे सगळं चांगलं मिक्स करून परतून घ्यायचे आहे. अगदी दोन मिनिटे हा मसाला परतून घ्यायचा आहे. दोन मिनिटे मसाला परतून घेतल्यानंतर यात सोलून घेतलेला पावटा घालूया. पावटा सुद्धा छान परतून घेऊया. पावट्याचा कच्चेपणा जाईपर्यंत तो परतायचा आहे. पावटा थोडासा परतून घेतल्यानंतर आपण जो तांदूळ भिजत घातला होता तो तांदूळ चांगला निथळून घालूया. तांदूळ घातल्यानंतर एकदम हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचा आहे. खूप जास्त हलवायचं नाही, चांगलं मिक्स करून घ्यायचं. तांदूळ व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यात पाणी घालूया. इथे आपण दीड वाटी तांदूळ घेतला आहे. त्याचबरोबर पावटा शिजण्यासाठी सुद्धा पाणी लागणार आहे, म्हणून मी अडीच कप पाणी घालत आहे. आपण भात कुकरमध्ये शिजवत आहोत, त्यामुळे इथे मी दीडपट पाणी वापरत आहे. जर तुम्ही पातेल्यात शिजवणार असल्यास दुप्पट पाणी घाला. आता यात वरून दोन चमचे साजूक तूप घालत आहे. असे तूप घातल्यामुळे भाताला छान फ्लेवर येतो, पण तूप घालणं ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत नसल्यास ते घालू नका. आता कुकरचे झाकण लावून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवा. सुरुवातीला कुकरची एक शिट्टी झाल्यानंतर गॅस स्लो करायचा आहे व दुसरी शिट्टी होईपर्यंत गॅस चालू ठेवा. दुसरी शिट्टी झाल्यावर गॅस बंद करून कुकर थंड करून घ्यायचा आहे. हे पहा, कुकर थंड झाला आहे. त्याचे झाकण काढूया. तर तुम्ही बघू शकताय भातातील सगळे पाणी आटले आहे. वरून थोडे किसलेले खोबरे घालूया. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालत आहे. हे पहा, भात छान शिजला आहे. सुरुवातीला भात गरम असताना चांगला मोकळा करून घ्या, म्हणजे चांगला मोकळा व सुटसुटीत होतो. आपण जो ताजा मसाला करून वापरला आहे त्याचा छान सुगंध येत आहे. तुपाचा सुद्धा छान फ्लेवर भाताला आला आहे. हा गरमागरम पावटा भात सर्व करूया. तर तयार आहे छान ताज्या वाटणातील चमचमीत पावटा भात, तेही अगदी कमी व मोजक्या साहित्यात. तर आजची रेसिपी जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.